नेता लोकांना समजून करायची असेल तर कर, दमदाटी किंवा अल्टिमेटम सारखी गोष्ट करायची नाही की अमोल धानोरे म्हणून आमचा एक ब्लॉक कमिटीचा इथला अध्यक्ष जिथं आम्ही राहतो त्याला शिवसेनाच्या कथित लोकप्रतिनिधीने त्याच्यावर मी मोक्का टाकू अशी भाषा केली प्रस्ताव तुम्ही कोणाला पाठवले माझ्याकडे तर प्रस्ताव आला नाही कारण मी निवडणूक प्रमुख मी आहे मला नाही वाटत ते दोघ नंतर काही फरक पडणार तिथं महायुतीचाच झेंडा पडकणार मुंबईत कारण जे महाराष्ट्रात नगरपालिकाचे इलेक्शन आले आणि ते आपण बघितलं की कॉल सर्वात जास्त भारतीय जनता पार्टी त्याच्यानंतर शिंदे सेना त्याच्यानंतर अजित पवार गटाला जे बहुमत भेटला म्हणजे एक रुझान तयार झालेलं <laughs> आहे आणि मुलं मला वाटतं की महानगरपालिका मध्ये बी पण तसंच होणार म्हणजे युतीचा काही परिणाम होणार नाही योगा ठाकरे बंद एकत्रित झाले तर त्याचा काही परिणाम मला नाही वाटत आहे महानगरपालिकेत युती संदर्भात भाजपला दोन महिने झाले प्रस्ताव दिलाय शिवसेना शिंदे गटानं आता काल अर्जुन खोतकरांनी दोन दिवसाचा अल्टिमेटम दिलाय भाजपला आमच्यावर खापर फोडू नका युती करायची असेल तर आता सांगा नंतर खापर फोड नका असं खोतकर मला आम्ही स्वभाव लढण्यास तयार आहोत भारतीय जनता पार्टीने मला निवडणूक प्रमुख केला मला आतापर्यंत कोणी तसा प्रस्ताव दिलेला नाही तरी आम्ही स्वतः भास्कर आंबेकरांना निरोप दिला आमचे मित्र राजेश राऊत यांनी सांगितलं की तुम्ही बसा तसं प्रि प्रिमिनरी मीटिंग तर एक झालेली आहे त्याच्यानंतर आम्ही त्यांना हे सांगितलं की एकदा आमचा इंटरव्ह्यू होऊ द्या इंटरव्ह्यू झाल्यानंतर आमचे वार्ड जिथं आमचे प्रबल वार्ड आहे जिथे आमचे चार चार नगरसेवक आहेत जिथे तीन नगरसेवक नगर नगर ती ती आहे जिथे दोन नगरसेवक आहे बघितलं तर भारतीय जनता पार्टी आणि माझ्या प्रवेश म्हणजे आमच्याकडे सध्या छत्तीस पेक्षा जास्त नगरसेवक रनिंग आमच्याकडे त्यासाठी आम्हाला एक वर्कआउट करावं लागतात आणि त्यासाठी आज आम्ही बसणार आहे पार्टीचे वरिष्ठ लोक आणि त्याच्यानंतर आम्ही पार्टी कमांडकडं पण आम्ही त्यांना निरोप देणार आहे तसा निरोप तर आलेले आहे सन्मान्य बावन कुले साहेबांचा निरोप होता काल आपले पंकज भोईरचे आम्ही युवक काँग्रेस मी असताना आम्ही सोबतच काम केले मी त्यांना भेटलो होतो युतीच्या मूडमध्ये आहे पण दोन तीन अडचण अशी आहे सर्वात मोठी अडचण अशी आहे की अमोल धानोरे म्हणून आमचा एक ब्लॉक कमिटी साहेबला अध्यक्ष जिथं आम्ही राहतो त्याला शिवसेनाच्या तत्कथित लोकप्रतिनिधीने तुझ्यावर मी मोक्का टाकू अशी भाषा केलेली आहे ते कुठे प पा, कितीपर्यंत योग्य आहे म्हणजे तक्रार मी मुख्यमंत्रीकडे केली मी स्पष्ट सांगतो माझा माझा स्वभाव असा नाही आहे तुम्ही एकीकडे एक एक युतीची भाषा करताना आणि आमच्या लोकांना दम देतात तुला मोक्का टाकतो तुला असं हे बरोबर नाही मी काल भास्कर अंबेकरला बोलण्याचा प्रयत्न केला ते अवेलेबल नव्हते पण गणेश राऊतला मी बोलले अरे अशा जर धमक्या देत असेल तरी ठीक नाही येणार ना। आपण एकतर युतीसाठी बसणार मग असं लहान लहान गोष्टी मग एक दूतास मीठचा पडला पडलाच होईल आणि मी नेता लोकांना समजून सांगा थोडा आपल्याला युती करायची असेल तर दमदाटी किंवा अल्टिमेटमसारखी गोष्ट करायची नाही प्रस्ताव तुम्ही कोणाला पाठवले माझ्याकडे तर प्रस्ताव आला नाही कारण मी निवडणूक प्रमुख मी आहे आमचे सिनियर दानवे साहेब ते प्रभारी आहे डोनीकर साहेब आहे कुचे साहेब आहे भास्कर आबा आहे आम्ही सर्व निर्णय घेणार आणि ठीक आहे माझ्या तुमचं जमत नाही हरकत नाही तुम्ही पण आम्ही आज आमच्याकडून काय होणार आम्ही त्यांना बोलणार आहे मी स्वतः आंबेकरला बोलणार बाकी मी दुसऱ्याला बोलणार नाही आणि त्याला कोणाला बोलायचं असेल तर या मला सोडून कोणाला बोलायचं ते बोलू शकतात साधारण कधीपर्यंत याच्यावर निर्णय होण्याची शक्यता आहे कारण दुसरा दिवस करण्याचा उद्या सुट्टीचा दिवस आहे होऊ शकतो उद्या आम्ही बसू शकतो त्यांच्यासोबत आणि काय असत युती एकीकडं करायची असेल तर मग घट्ट करा, करा। आमच्याकडे सर्व पर्याय उभा आहे असं बोलायचं नसत एक दुसरा आर पी आय पण आहे अजितदादांचं गट पण आहे यांना पण आम्हाला बोलावं लागेल ना असं नाही ना? हो की फक्त शिवसेना नाही हे सर्वांना बसून आम्हाला करावं आहे आणि त्यानुसार करणार महापौर कोणाशी महापौरचा दावेदार त्यांनी अगोदर डिक्लेअर केला तर मी त्यांना म्हटलो की तुम्ही बोला की हा आमचा जुमला होता आम्ही मग विसरून जाऊ त्यात आणि रिझर्वेशन नाही बघा कोणी महापौरचं नाव घोषित करत नाही आम्ही एक फॉर्मेट दिलं की तुमचे जास्त आले तो महान महापौर तुमचा आमचे जास्त आले तर आमचा पण त्यांचा एक इतिहास आहे भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि भाजपच्या जेव्हा युती होती जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला या सेनाच्या से लोकांनी काय केले राजेश ठोपेला पकडले मग राजेश टोपे मला बोलून घेतलं मग शिवसेना तेव्हाची त्याच्यानंतर ते तेव्हा मी काँग्रेस माझी आणि टोपेचा राष्ट्रीय राष्ट्रवादीचे मंत्री असताना ते एक युती झाली आणि भाजपला साईडला फेकला आम्हाला ते पण धोका दिसतो ना जर युती केली आणि तुम्ही जर निवडून आणले आमचे तुमचे जर आले आणि मग महापौरला तुम्ही मांडणार नाही ना, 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 आमचे कमी आले तरी आम्ही काँग्रेसकडे जाऊ शरद पवारच्या जा, तिकडे जाऊ असा पण होऊ शकतो एक त्या डाऊट क्लिअर साठी आम्ही माझा अब्दुल सत्तार साहेबांचा पण बोलणा झाला स्पष्टच बोलतो त्यांना पण तेही मला निरोप दिले की कैलाश मी अभिनंदन करण्यासाठी बोललो तो त्याचं मुलांना कैलाश फिफ्टी फिफ्टी करा यार मला सत्तारसाठी थोडा तुम्ही वरतून तुमचे सर साहेब सांगितलं गॅरंटी दिलं तर मग आपण या आमच्या मनात मी प्रेसच्या मागून तुम्हाला बोलतो आहे बरं एक शेवटचा प्रश्न धुरंधर आणि रहमान डकेत हा चांगल्या चर्चेचा विषय ठरलेला आहे जालना महानगरपालिकेचं धुरंधर कोण असेल आणि रहमान डकेट कोण असेल हे बघा ते रहमान डकेट आणि धुरंधर हे मग्नाच्या अपेक्षा आपण जालना शहराचा कायसा काय पलट करूया धुरंधर पिक्चर मी बघितलं तिथं मार टाट त्याच्याशिवाय दुसरा काही नाही की इंडियन एजंटने जे काम केलं त्यात म्हणजे तसंच त्यांनी पण ते जे एजंट जे नंतर शहीद झाले ते देशासाठी शहीद झाले आणि डकेत हा जो आहे हा लोक खून घेणार आहे त्यांची प्रॉपर्टी हडपणार आहे खंडी मागणार आहे धावसा देणार आहे आणि त्याचा अंजाम काय होतो रहमान डकेच तुम्हाला माहिती नाही इंटर एनकाउंटर ते एक बोलणं आहे शिशुपाल के बी सौपाप तक पूरे नहीं होते श्रीकृष्ण तक सुदर्शन चक्र नाही भेजता ते टक्केत बरोबर झाला आणि राहिलं धुरंधर धुरंधरचं काम असं असतं की देशासाठी लढणारे जे असतात का आम्ही तर बंदूक घेऊन बॉर्डरवर तर जाऊ शकत नाही कि या वयात पाकिस्तानमध्ये तर जाऊ शकत नाही एजंट म्हणून पण जालन्याची जनतेची सेवा करून धुरंधर होण्याचं काम करणार आहे